आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाळव्याच्या सूनबाई स्मिता पाटील यांची पाटबंधारे विभागात निवड, वाळव्यात जल्लोषात सत्कार. वाळव्याचे प्राध्यापक जयसिंग पाटील यांच्या सूनबाई स्मिता अनिकेत पाटील यांची महाराष्ट्र शासन पाटबंधारे विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल वाळवा येथे त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल समस्त वाळवेकर पाटील कुटुंबीय, मित्रमंडळी आणि ग्रामस्थांनी स्मिता पाटील यांचे उत्स्फूर्तपणे अभिनंदन केलं. सत्कार समारंभात बोलताना स्मिता पाटील यांनी आपल्या यशाचं श्रेय आई, वडील, बंधू आणि सासरच्या मंडळींना दिलं. मी शिक्षण घेत असताना केवळ अभियांत्रिकी पदवी न घेता शासकीय अधिकारी बनण्याचे ध्येय समोर ठेवलं होतं. प्राथमिक शिक्षणापासूनच मी मनाचा दृढ निश्चय करून यश संपादन करेपर्यंत प्रयत्न केले, असे त्यांनी सांगितलं. त्यांचे प्राथमिक शिक्षण वारणा विद्यामंदिर वारणानगर येथे, माध्यमिक शिक्षण वारणा विद्यालय येथे, तर पदवीचे शिक्षण वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयातून पूर्ण झालं. स्पर्धा परीक्षेसाठी त्यांनी लक्ष अकॅडमी वारणानगर येथे अभ्यास केला आणि सलग दोन प्रयत्नात हे यश मिळवलं. यावेळी त्यांनी आई सुमन लक्ष्मण पाटील, वडील लक्ष्मण राजाराम पाटील, बंधू अभिजित लक्ष्मण पाटील तसेच सासरचे प्राध्यापक जयसिंग पाटील, आनंदी पाटील आणि पती अनिकेत पाटील यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. माहेरहून सासरी आल्यानंतर हे यश मिळाले, त्यामुळे दोन्ही कुटुंबात आनंदी वातावरण आहे, असे त्या म्हणाल्या. भविष्यात वर्ग एक अधिकारी बनण्याचे ध्येय असून त्यासाठी अभ्यासात खंड पडू न देण्याची जिद्द त्यांनी व्यक्त केली. प्राध्यापक गोविंद पाटील, प्रकाश पाटील, शिवाजी पाटील, शरद पाटील आणि अविनाश पाटील यांनी शाल व श्रीफळ देऊन स्मिता पाटील यांचा सत्कार केला. या कार्यक्रमासाठी समस्त पाटील कुटुंबीय, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने अस्मिता कोरे, धनश्री पाटील, सुषमा पाटील, स्वाती पाटील, अलका तोडकर, उल्का तोडकर पाटील, मनीषा पाटील, वनिता पाटील, संगीता पाटील, बाळाबाई पाटील यांचा समावेश होता. दत्तसेवा कृषी केंद्राचे प्रमुख शरद पाटील व उज्ज्वला पाटील, हुतात्मा शिक्षण संस्थेचे संचालक विश्वास मुळीक, हुतात्मा बाजारचे संचालक प्रकाश पाटील आणि हुतात्मा शिक्षण उद्योग समूहाचे प्रसिद्धी अधिकारी शिवाजी पाटील यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थितांचे आभार मानले.